अ, नमस्कार, आमच्या पेजवर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आप बरेच दिवस आपण पेजवरती ॲक्टिव्ह नव्हतो, नवीन नवीन व्हिडिओज पडत नव्हते, तर मध्यंतरीच्या काळात आम्ही दोघं पण बिझी होतो, त्यामुळे आम्हाला ते शक्य झालं नाही. पण आत्ता आपण नवीन सिरीज सुरू करतो आहे. आम्ही वेगवेगळ्या चिपळूणमधल्या गावांमध्ये जाणार आहोत, अ, वेगवेगळ्या लोकांना भेटी देणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्या त्या गावचं महत्त्व, आपल्या चिपळूणचं महत्त्व, आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसराचं महत्त्व जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत अ, पराग अ, सर आहेत, तर ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि आज आपण भिले अ, या गावात आलो आहे, तर इथे काय बघणार आहोत आणि काय काय अ, इथली खासियत आहे ते आपल्याला आज ते सांगणार आहेत.
बरोबर. माझ्याबरोबर डॉक्टर गौरव पण आलेले आहेत. आम्ही ॲक्च्युली हा जो गाव आहे भिलेगाव, तो करोना काळापूर्वी नुसतं भिलेगाव ऐकून होतो, पण <clears throat> त्यानंतर करोनामध्ये काय झालं, पहिले दोन तीन महिन्याचा जो ब्रेक होता तो संपल्यावरती लोक कंटाळायला लागले आणि मग आता करायचं काय, मग लोक चोरून सकाळी मॉर्निंग वॉक वगैरे सुरू केलं.
आपण जाऊया असं बोलता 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 पुढे चल.
तर आम्ही असेच सकाळचं चोरून मॉर्निंग वॉक करायला सुरुवात केली. मग आता ते तिथल्या तिथे फिरायच्या ऐवजी असं ठरलं आमचं, आमचा एक ग्रुप झाला नकळत, सगळे मुंबईकर आले होते आणि हे दोघं तिघं, की आपण जरा लांब जायचं, गाडी लावायची तिथे आणि मग मॉर्निंग वॉक पुढे पाच सहा किलोमीटर.
हम्म.
आणि त्याच्यातून हे भिले गाव आम्हाला शोध लागला. आता ह्या गावामध्ये आल्यावर एंट्री केल्यावर बघा जरा इकडे कॅमेरा मारा पूर्ण, तुम्हाला केरळचं फील येतं बघा पूर्ण. आता इथे बघा ही छोटी नाव आहे, ही नाव, ही जी छोटी नाव आहे या नावेमधून तिकडे म्हशी सोडलेल्या असतात. त्या म्हशी पाण्यातून जातात आणि त्या नावेने जाऊन त्या तो म्हैस राखणारा त्या म्हशी आहेत की नाही, मग पुन्हा म्हशी आणणं, म्हणजे हे जे काही एन्व्हायरमेंट आहे ते ह्या गावामध्ये पाहायला मिळतं. आता इकडे उजव्या बाजूला बघा कमळाची फुलं आहेत आणि खाडीचं सगळं बॅकवॉटर येत आहे. आता यंदा नोव्हेंबरपर्यंत पाऊस लांबल्यामुळे काय झालंय, बॅकवॉटर भरपूर आत आलंय आणि इथे प्रचंड प्रमाणात पक्षी वैभव आहे. म्हणजे इवन <clears throat> हा जो सीझन आहे ॲक्च्युली ऑक्टोबरला, त्या सीझनला इथे ज्या वेळेला पाऊस संपतो आणि एक अशी वाफेसारखं तयार होतं, म्हणजे ह्युमिडिटी वाढते आपल्या इथे, त्यावेळेला प्रचंड प्रमाणात फुलपाखरं, हा जो पट्टा आहे तो फुलपाखरांचा प्रदेश म्हणून सुद्धा थोडक्यात प्रसिद्ध होऊ शकतो, कारण इथे विविध प्रकारची फुलपाखरं पाहायला मिळतात. आता ही नॅचरल केरळच्या एका आपण बॅकवॉटरमधून चाललोय.
कमळ.
उजव्या बाजूला कमळाची फुलं आहेत. आता ही आम्ही गेल्या व्हिजिटला आलो होतो ना, म्हणजे एक महिना झाला असेल दिवाळीच्या अगोदर, त्यावेळेला ही नव्हती. आता ह्या वेळेला आम्हाला ही कमळाची फुलं दिसतात. म्हणजे ह्या ह्या भागामध्ये एवढेच एन्व्हायरमेंटल चेंजेस होत असतात आणि पूर्णपणे अनटच आहेत.
तिकडे बघितलं ना, तिकडे बघितलं ना प्रॉपर केरळसारखा व्ह्यू दिसतो.
<clears throat> हा आणि हा
म्हणजे आता मी कॅमेऱ्यात बघितलं तेव्हा मला कळलं की तो पूर्ण केरळसारखा व्ह्यू दिसतो पूर्ण.
हा हा
म्हणजे आपण म्हणतो की कोकणामध्ये काय बघायला आहे, काय बघायला आहे, तर असे हिडन स्पॉट आहेत जे आपल्याला बघायला पाहिजेत, एक्सप्लोर करायला पाहिजेत.
हा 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 हा. आता इथे यायचं तुम्हाला सगळ्यात सोपी आयडिया म्हणजे दोन मार्ग आहेत.
हा.
एक म्हणजे कालुस्ते मार्ग इथे यायचं आणि भिले फाटा म्हणून आहे, म्हणजे एक आपल्याकडे कुठलं गाव ते आपण एंट्री केली ती आत्ता मिरजोळी, मिरजोळी आणि मुंडे फाटा ना, तो मुंडे फाट्यातून आत येता येतं डायरेक्ट गुहागर रोडनं, हां, किंवा कालुस्त्यातून.
हम्म. अं, मिरजोळी. हम्म. हो बरोबर. शिरळ, शिरळच्या इथून आत.
आणि तिथे आपण एंट्री मारली की जेमतेम एक दीड किलोमीटरवरती खाली असं उतार आहे पटकन. तिथे एक आपल्या होमस्टेसारख्या दोन तीन हे दिसतात, तिथून आत एंट्री केली की हा आपला वॉकेबल रोड आहे. सर्वात महत्त्वाचं अजून या भागावर तसे कमर्शियल कोणाची नजर नाही गेलेली आहे, कारण खाजणाचं पाणी एंट्री मारतं, त्यामुळे अनटच असा राहिलेला आहे.
नाही, पण तो जेवढा अनटच राहील तेवढाच चांगला आहे, कारण एकदा लोकांची गर्दी वाढली ना.
हां, त्यामुळे कधी कधी असं वाटतं की उगाच आपण लोकांना दाखवतो, कारण मग
कारण आमच्या बाबतीत काय झालं, आम्ही लंडन जेव्हा आपल्या पेजवरती एक व्हिडिओ व्हिडिओज बनवायचो सुरुवातीला ना, तेव्हा लंडन रोड म्हणजे लोकांना माहीत असेल तो कालूस त्याचा, पण पेजवरती व्हिडिओ टाकल्यानंतर बरेचसे लोक जायला लागले तिकडे, आणि मग तिथे असं झालं की ती गर्दी व्हायला लागली आणि जो तिथली जी शांतता होती ना ती कमी झाली.
हां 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 हां
त्यामुळे आता आम्हाला जायचं असलं की आम्ही संध्याकाळी सहा नंतर जातो, कारण गर्दी कमी झालेली असते.
हां हां.
तर इथे तसं नको व्हायला.
आता बघा पूर्ण ही परशुरामची रेंजेस आहे घाटाची. आणि हे इथली जी वाहतूक आहे ही बोटीनं चालते, छोटं होडकं आपापल्या म्हशी सोडलेल्या असतात.
आणि ह्या सगळ्यातून मधून लोक ये जा करतात.
हां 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 हां.
अरे वा. आणि समोर अ, परशुराम दिसतंय ते.
समोर परशुराम त्या साईडला, आणि ही सगळी भोस आपला पूर्ण पुढचा परशुराम घाटाचा रेंजेस थोडके.
हा, पण इथून एक गोष्ट चांगली आहे की डोंगर खोदलेले दिसत नाही, त्यामुळे अजून चांगलं दिसतंय ते.
हां
आता आमच्या तिकडे आपण चिपळूणात बघतो ना, तर आपल्या डोंगर खोदलेले असतात, इतकं भकास वाटतं ना ते, ते बघत नाही. ट्रेनमधून पण आता मध्यंतरी येत होतो ना, तर ट्रेनमधून दिसताना समोरून दिसतं परशुराम. ते सगळे डोंगर खोदलेले.
हां.
आणि असं उघडं उघडं वाटतं.
आता हा हा एवढा अँगल बघ कसा दिसतोय नारळाचा.
खरंच सुंदर आहे, खरंच सुंदर आहे.
आणि इथे सर्वात अजून एक वैशिष्ट्य असं आहे, हा पूर्ण आपण आत्ता पुढे गवत भरपूर आहे, आपण इथून कालुस्त्यात बाहेर पडतो ह्या रोडला, आणि ह्या सर्व नारळाच्या शेंड्यावर प्रचंड प्रमाणात घारी असतात.
हम्म.
घारीच ना गौरव? <coughs> काय नाव त्याचं?
हां, साधारण ती जी संख्या मोजली आपण तर अगदी दोनशे अडीचशेच्या पुढे सापडतील सगळे शेंड्यावर. कारण का इथं त्यांचं नैसर्गिक जे खाणं आहे या खाजणातून ते प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहे.
हम्म. हे मासे, किडे असं अशा स्वरूपाचं
हा, आणि ते बघण्यासारखं दृश्य असतं. आता बघा तुम्ही हा कॅमेरा इथून अँगल करा, पूर्ण आपण चिपळूणमध्ये आहे असं वाटत नाही.
वाटत नाही, अजिबात वाटत नाही असं पुढे.
आता हा जो ब्रिज आहे, हा, आणि ह्या ब्रिजचं एक वैशिष्ट्य आहे, हा उलट्या झडपेचा ब्रिज आहे. म्हणजे गावात कधी हा जो बांधला आहे कधी काळी माहीत नाही, पण एक माझ्या मते वीस तीस वर्ष झाली असतील. ह्याची उलटी झडप आहे, खाजणातलं पाणी उलटं इकडे जात नाही. आणि हे खालून आपल्याला उतरता खालून बघता आलं ते इथे बघा सगळे.
नाही.
त्या दिवशी आम्ही इथे टोळकी मासा बघितला, जो खोल समुद्रातला मासा आहे.
हम्म.
ती छोटी टोळकी जी असते ना तो मासा, पण ती गळाला लागत नाही, त्यामुळे ती बिंदास फिरत होती. मासे पकडणारे होते. आता इकडून या खाली,
पण इथे मोठ्या प्रमाणावर जैवविविधता अस- अस- असायलाच पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे.
पूर्ण अनटच आहे, कारण इथे जास्त लोक नाही, इथे कोण यांची शेती वगैरे आहेत. आता माझ्या मते आता खरं ॲक्च्युली पावटा लागवड सुरू होते, जसजशी थंडी वाढत जाते. पण आता यंदा पावटा लावायला <clears throat> पाणीच आहे संपूर्ण शेतामध्ये, कारण पावटा थंडीच्या ज्या दवावरती असतं त्याच्यावरतीच जास्त चांगला येतो आपल्या पट्ट्यात.
पण पाऊस पा अवकाळी पाऊस पडलाय, त्यामुळे मला वाटत नाही की आतापर्यंत काय आपल्याकडे हे पेरणी झाली असेल कुठल्या याची.
हा,
हे कमाल आहे, आवडलं मला, खूप आवडलं हे. पाण्यात उतरता येतंय.
आता इथून पण, आणि इथे ॲक्च्युली आम्ही ज्या वेळेला यायचो त्यावेळेला त्या हम्पीला गोल अशा टोपल्या असतात ना, ज्याच्यातून जलवाहतूक चालते, त्या इथे होत्या, दोन होत्या, आज दिसत नाहीये, म्हणजे का ती गायब झाली, बंद केलं त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. हा. गेले असतील, गेले असतील किंवा बंद केलं असेल.
पण त्या गोल टोप्यातून तो प्रवास करायचे इथून असा पूर्ण लोक, आणि आपल्या शेतात जायचे. म्हणजे याच्यातून सेम हम्पी स्टाईल किंवा ते व्हिएतनामला पण लोक त्यासाठी खास जातात.
व्हिएतनाम व्हिएतनाम आपण रील मध्ये वगैरे बघतो बऱ्याचदा, त्या गोल टोपले असतात आणि ते लोक त्यातून प्रवास करतात.
हा <clears throat>
आता मगाशी जो पुलाचा उल्लेख झाला तो,
हा, ही उलट्या झडपेची जी ही आहे, इकडून पाणी इकडे जातं, उलटे येत नाही.
पण ते उलट येत नाही पाणी. ओके.
खरंच भारी आहे. आणि आपण येताना ना एक घर बघितलं, एकच घर होतं खाली तिथे.
हो.
आणि इथे अनटच का म्हणतोय आम्ही, कारण इथे आजूबाजूला घरं वगैरे काहीच नाही, एकच घर होतं. आणि मला वाटतं त्यांचे गाई गुरं वगैरे सगळं असं ते असेल तिथे.
हो, टिपिकल कोकणी होतं.
टिपिकल कोकणी घर होतं. आणि ते बघून भारी वाटलं, कारण हे हल्ली हल्ली बघायला मिळत नाही. म्हणजे आपण शहरा साईडला राहतो त्यामुळे आपल्याला हे बघायला मिळत नाही. तर ते बघायचं असेल तर नक्की या. फक्त काळजी इतकीच घ्या की इथले जे जैवविविधता आहे किंवा इथले जे लोकल राहणारे लोक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. शक्यतो तुम्हाला पटकन हा रस्ता सापडणार नाही किंवा ही जागा सापडणार नाही, सापडत नाही.
रोड सापडत नाही कारण पटकन हा जातो आपण करमवणीकडे जाताना, त्यामुळे रेअरली सापडतो रोड पटकन. एकदा माहीत झालं की ओके.
फक्त इतकंच माझं माझं आधीपासूनच तेच म्हणणं आहे की आल्यानंतर तिथली काळजी घेतली पाहिजे. म्हणजे परत प्लास्टिक टाका, हे वेफर्सचे पॅकेट टाका, असं काही करू नका.
हां
किंवा व्यसनच अजिबातच नको.
हां
कारण निवांत येऊन बसू शकतो ना आपण संध्याकाळच्या वेळेला इथे. आता किती सुंदर जागा आहे, या पुलावरती निवांत बसू शकता तुम्ही, फोटोशूट करू शकता, सिनेमॅटिक व्ह्यू तर कमाल मिळतील इथे.
हो हो. इथे नारळाच्या झाडांना सुगरणीची घरटी बरीच सापडतात, सुगरण पक्षाची. काय बगळ्याचं बघा.
बगळा हे असं खूप रेअरली बघायला मिळतं ना, पण ते इथे यायला पाहिजे आपण.
हो,
तो बगळा बघ तिथे झाडावर. हो,
ह्या पट्ट्यामध्ये नैसर्गिक खाणं प्रचंड प्रमाणात आहे, त्यामुळे आता त्या एका बाजूला सगळं निसर्ग आणि एका बाजूला लोटे केमिकलचे धुराचे आहे.
कंपन्या, लोळ.
कोकणला काय दिलं तर केमिकल्स दिली.